नमस्कार मंडळी, प्रथमशः तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर प्रत्येकाचे गुरु हे वेगवेगळे असतात देवाच्या ह्याच्यामध्ये. एखाद्याचं गणपती असतं, स्वामी समर्थ असतो, त्याच पद्धतीने आमचा गुरु आहे संत बाळूमामा. तर दुसरे गुरु आहेत माझे वडील, कारण की ते करतात आचार्याचे काम. तर प्रत्येक वेळेला काय होतं की आपलं गुरु असतात, त्यांनी काहीतरी आपल्याला सिक्रेट गोष्ट सांगतात आपल्या आवडत्या शिष्याला की असं असं करा, म्हणजे ती गोष्ट परफेक्ट होते आणि त्यापासून आपल्याला बरेच फायदे होत असतात आणि त्यामुळे आपले गुरु लक्षात राहत असतात. तर त्याच पद्धतीने माझे वडीलसुद्धा गुरु आहेत माझे. जीवन आणि जेवण किती चांगल्या प्रकारे सजवायचं हे मला कायम सांगत असतात. आणि तिसरे आहेत माझे मिस्टर, अगदी आदर्श आहेत माझे आणि विशेष म्हणजे कायम पाठिंबा असतो, दिशा दाखवण्याचं काम ते माझे मिस्टर करत असतात. आणि तुम्हाला सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत राजमा. अगदी ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही लगेच राजमा भिजत घालणारा ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार, कारण की माझ्या हा राजमा तयार केलेला ना माझ्या मिस्टरांना खूप आवडतो. अगदी 2-2 3-3 दिवस हा राजमा ठेवून ठेवून खातात, म्हणजे हा राजमा किती छान त्यांना आवडत असेल बघा, कारण करतानाच ते जास्त कर असं म्हणत असतात मला. तर हे आहेत मी 4 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेत, पातळ असे कांदे कट करून घ्यायचे आणि हे कांदे आता तेलामध्ये घालायचे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि त्या तेलामध्ये छान असे कांदा करपवायचा नाही, भाजून घ्यायचा लाल गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आणि ह्या कांद्याचा आहे तो वापर, ह्या गोल्डन ब्राऊन कांद्याचा वापर आहे ना, तुम्हाला सांगते काय करायचा. काय होतं ज्या वेळेला आपण राजमा करतो तर राजमा एका साईडला, मसाला एका साईडला, पाणी एका साईडला, अशी जी हे होतं ना राजमाची जी हे होतं हालत होते ना, तशी न होता हा राजमा आहे ना एकदम परफेक्ट ग्रेव्ही तार आणि राजमा आणि ग्रेव्ही दोघांचं कसं एक सारखं नातं जुळून येतो. त्यासाठी इथं कांदा तळून घेतला आहे. मसाला खडे मसाले बघा, इथं चक्री फूल घेतलं आहे, लाल मिरच्या 2 घेतल्या आहेत, 2 तमालपत्रे घेतल्या आहेत, 2-3 लवंगा घेतल्या आहेत, एक आहे ते आपली मोठी विलायची घेतली आहे आणि हे जायपत्री हे घेतले आहेत खडे मसाले. तर खडे मसाले एवढेच घेतले आहेत. आता तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेलामध्ये आता हे मसाले भाजून घ्यायचे लो फ्लेमवर, करपवायचे नाहीत. हा मसाला करपला की त्या भाजीला किंवा हा मसाल्याचा कडक वास येतो किंवा कडवटपणा ह्या मसाल्यापासून सुटला जातो. तर अगदी लो फ्लेमवर हा मसाला थोडासा घवळा घवळा भाजून घ्यायचा. हा मसाला भाजला की त्यामध्ये घालायचे 2 मीडियम साईजचे कांदे. तर पहिल्यांदा 4 मीडियम साईजचे कांदे मी भाजून घेतले आहेत, गोल्डन ब्राऊन करून घेतले आहेत आणि हे आहे 2. तर अशा प्रकारे 6 कांद्यांचा उपयोग केला आहे 200 ग्राम राजमासाठी. तर अख्खा मसूर असू दे किंवा कुठलाही भाजीचा प्रकार असला की कांद्याचा जरा जास्त वापर करावा लागत असतो, त्यामुळे भाज्या छान होतात. तिथं घेतलेत 2 मीडियम साईजचे टमाटर कट करून घेतलेत मोठे मोठे. तर आपण हा मसाला भाज्या आहेत ना छान अशा भाजून घेणार आहोत तेलामध्ये, ग्रेव्ही अशा टाईपमध्ये होस तर. तर हे लवकर भाजण्यासाठी ह्यामध्ये घालायचं चमचाभर मीठ, म्हणजे हे मसाला लवकर भाजला जातो. जोपर्यंत भाजत नाही, चांगली अशी ग्रेव्ही तयार होत नाही तोपर्यंत हे भाजत राहायचं, हलवत राहायचं. तुमचा राजमा ना कसा होतो ते मला कमेंट करून सांगा अशा पद्धतीने रेसिपी केल्यानंतर. तर प्रत्येक वेळेला काय होतं की हा राजमा करताना माझ्या मिस्टरांची कायम मला रिक्वेस्ट असते की राजमा जरा जास्त गरज जा, मला आवडतो. तर यामध्ये जरा मसाला घालून घेऊया. धनाजिरा पावडर, हळद घातली आहे, गरम मसाला घातला आहे, हे आहे लाल काश्मीरची पावडर, ह्यामुळे थोडंसं तिखट पण होतं आणि कलर पण छान येतो. ही आहे हिंग पावडर आणि हा आहे आपला घाटी मसाला किंवा कांदा लसूण मसाला किंवा हे आपला घरगुती लाल तिखट असतं ना ते, ह्याचा वापर करायचा आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचा. तर लाल काश्मीरची पावडरमुळे काय होतं, ह्याला कलरसुद्धा छान लाल येतो आणि थोडंसं तिखट पण लागतं आणि चवसुद्धा छान येते. इथं आहे आपला 200 ग्रॅम राजमा. तुम्हाला राजमाची कहाणी सांगते की राजमा काय होतं, गोष्ट होती ह्या राजमाची. एक एक काय म्हटलं लवकर शिजत नाही किंवा लवकर ग्रेव्ही तयार होते. तर असं का होतं, तर तुम्ही 15 ते 20 तास हा राजमा भिजत घातला की तुम्ही शिजत घातला की राजमा हा डाडरल्यासारखा होतो आणि शिजत नाही लवकर. तर काही वेळेला काय होतं की 10-15 शिट्ट्या दिल्या तर शिजत नाही. तर काय करायचं, तुम्ही एक 4-5 तास अगोदर कोमट पाण्यामध्ये हा राजमा भिजत घातला की राजमा एकदम परफेक्ट भिजला जातो आणि शिजलासुद्धा लवकर जातो. तर इथं मी राजमाना कोमट पाण्यामध्ये 3-4 तास अगोदर भिजत घातला होता आणि ह्याला 3 शिट्ट्या पुरेशा होतात शिजण्यासाठी. तर काही वेळेला तुम्ही काय करता, भिजत घालता आणि 2-3 दिवस त्याला बघत नाही किंवा एखाद दिवस बघत नाही बघितलं तरीसुद्धा तो राजमाची वाट लागली तेवढं लक्षात ठेवा, असं होतं राजमाचं. किंवा जास्त भिजला तरीसुद्धा 2-3 शिट्ट्यामध्ये म्हणजे गिर होतो. तर राजमाचे अनेक प्रकारे असतात हे असे, तर त्याचा अंदाजच लागत नाही. तर आता ह्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, एका दुसरी लागली तर तुम्ही आणि घेऊ शकता. तर माझा हा राजमा आहे तो 3 शिट्ट्यामध्ये छान असा शिजला आहे. आणि ह्या म्हणजे लगेच आपण उघडायची गडबड करायची नाही, चांगली हवा जाऊन द्यायची आणि नंतरच हे टोपण उघडायचं. बघा छान असा तर्रेबाज असा हा राजमा तयार झाला आहे. तर हे आता राजमाचा मसाला तयार करून घ्यायचा, ग्रेव्ही म्हणजे आता ग्रेव्ही आणि राजमा एकसारखं नातं एकसारखं होण्यासाठी काय करायचं, इथं घ्यायचं आता आपलं कोथिंबीरचे मागचे ते देठ आहे ते काढून घ्यायचे, ते सुद्धा घालायचे. लसूण आहे ते 10-12 पाकळ्या घ्यायच्या, ह्यामध्ये घालायचा. आता हा जो आपण कांदा पहिल्यांदा भाजून घेतला होता, लालसर करून घेतला होता, तो हे घालायचा. तर हा मसाला आहे ना, हा मसाला वापरून तुम्ही अक्का मसूर, छोले किंवा हा राजमा हे तिन्ही गोष्टी करू शकता. अगदी हॉटेलमध्ये होतात ना त्याच पद्धतीने होतात बरं का. तर यामध्ये घालायचा राजमा थोडासा. तर ह्याची पेस्ट करून घ्यायची मिक्सरमध्ये, एकदम बारीक करून घ्यायचं. लागलं तर थोडंसं पाणी घातलं तरी चालतं ग्रेव्ही टाईपमध्ये. आणि ह्याच्यामुळे पेस्टमुळेच ह्या राजमाला 100 गुणा चव येते बरं का. एकदम करपलेला कांदा घातला तर तुम्ही सुक्कं मटण खाल्लं असेल ना ग्रेव्हीतलं, त्याच पद्धतीनं असं हे होतं. तर इथं आता थोडंसं पातळ दिसत आहे आणि हा मसाला घातल्यानंतर ह्याची चवसुद्धा छान होते आणि ग्रेव्हीसुद्धा मस्त होते. तर ही ग्रेव्ही आपल्याला चपातीबरोबर, भाताबरोबर, रोटीबरोबर, भाकरीबरोबर खाल्ली तर खूप छान लागत असते. म्हणूनच माझे मिस्टर म्हणतात की तुझ्या हातचा राजमा मला खूप आवडतो. सारखं त्यांची रिक्वेस्ट असते की राजमा करत जा माझ्यासाठी, आणि केला तर 2-3 टाईम असं खावावं इतका करत जा. तर असंच झालं. आणि हे थोडंसं पाणी वाढवून घ्यायचं. तुम्हाला पातळ, घटसर किंवा सुकं पाहिजे असेल तर त्या मापानं तुम्ही हे राजमाची कन्सिस्टन्सी ठेवू शकता असा.
तर छान असा घटसर असा हा राजमा तयार झाला आहे. तर बघतानाच तुम्हाला कळालं असेल तर काय छान दिसत आहे बघा. आणि शिजलायसुद्धा किती छान, 3 शिट्ट्यामध्ये शिजला आहे. आणि ह्यामध्ये घालायची आता खसखस चोळून आता ही कस्तुरी मेथी छान अशी, आणि त्यावर नंतर घालायची हिरवीगार आपली देशी कोथिंबीर. तर ह्यामध्ये तुम्ही घालायचा आता तुमच्याकडे छोले मसाला असू दे, अख्खा मसूर मसाला असू दे, गोडा मसाला, गरम मसाला, ह्यातल्या चारीतला कोणताही एक तरी मसाला ह्यामध्ये वापरला तरीसुद्धा चालतो. जास्त तुम्हाला कुटायची, मिक्सरमध्ये बारीक करायची किंवा मसाला करायची काही गरज नाही. कमी कष्टामध्ये हा राजमा तयार झाला आहे, ग्रेव्ही तयार झाली आहे. तुम्ही ह्या पद्धतीने घरामध्ये केल्यानंतर ना मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही खरंच कमेंट आहे ना, ताई खूप छान हा राजमा तयार झाला आणि घरच्या लोकांनासुद्धा खूप आवडला. फक्त तुम्ही केला पाहिजे घरामध्ये ह्या पद्धतीने. तर हा एकदम परफेक्ट असा राजमाची रेसिपी तयार झाली आहे. हॉटेलमध्ये मिळतो त्याच पद्धतीनं, त्यापेक्षा 10 पटीनं छान असं म्हटलं तरी चालतं. तर हा राजमा खाण्यासाठी मी केला होता जिरा राईस मस्त असा, आणि त्याच्यावर आपला लाल भडक कलर छान आलेला हा राजमा, एकदम ग्रेव्ही असलेला. तर हे घेतलं आहे राजमा, हॉटेलमध्ये असतो ना त्याच पद्धतीनं झाला आहे ना. तर त्याच्याबरोबर खाण्यासाठी घ्यायचा कांदा, मिरचीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, काय असेल ती पापड लोणचं घेतलं तरी चालतं. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.